B7 news, चेहरा नव्या युगाचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नाशिकमध्ये नाशिक ब्लॅकआउट संयुक्त जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये नाशिकमध्ये चालणारे अनधिकृत व्यवसाय, महिलांवर होणारे अत्याचार, MD drugs प्रकरण, बिंगो, रोलेट, खून तसेच मटका व्यवसाय या विषयांचे होर्डिंग घेऊन हा संयुक्त जन आक्रोश मोर्चा नाशिकच्या बीडी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमर सोळंके यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नाशिकमध्ये नाशिक ब्लॅक आउट संयुक्त जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या बीडी भालेकर मैदान परिसरातून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. काय मोर्चामध्ये यांच्या मागण्या असतील, काय यांचे विषय असतील, या विषयावर जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच मनसे शहराध्यक्ष सुदाम भाऊ आहे. भाऊ, काय सांगाल आज मोर्चा आपला?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाच्या वतीनं आजचा हा जन आक्रोश मोर्चा आहे. हा जन आक्रोश मोर्चा म्हणजे नाशिककरांच्या या सगळ्या ज्या काही भावना आहे या मोर्चातून व्यक्त होणार आहे. अहो, यांनी नाशिक दत्तक घेतलं, काय झालंय? दिवसाढवळ्या मर्डर होत आहे, कोयता गँग, हनी ट्रॅप, त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था अत्यंत बिघडलेली आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये नाशिक महानगरपालिकेचा कारभार तर इतका भ्रष्ट आहे की पावसाळ्यामध्ये प्यायला पाणी नाही हो, आलं का लक्षात? आणि संपूर्ण शहर यांनी खड्डेमय करून टाकलेलं आहे. कुठल्याही पद्धतीने आरोग्याची सुविधा नाहीये. शेतकऱ्याच्या तोंडाला यांनी पानं पुसलेले. निवडणुकीच्या काळात त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याचा आम्ही सातबारा आम्ही कोरा करू, परंतु कुठल्याही त्यांनी सातबारा कोरा केलेला नाहीये. कांद्याला हमी भाव नाहीये, शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भाव नाहीये. त्यानंतर तरुण बेरोजगार झालेला आहे. बेरोजगार तरुण हातामध्ये अर्ज घेऊन फिरतोय, परंतु हे मोठमोठ्या ॲडव्हर्टाईज करताय. ॲडव्हर्टाईज करून काही होणार नाहीये. तरुणाला रोजगार दिला पाहिजे. एक ना अनेक विषय या मोर्चामध्ये आहे आणि खरोखर नाशिककरांच्या सगळे जिव्हाळ्याचे प्रश्न आहे. आलं का लक्षात? या मुख्यमंत्र्यांनी नाशिक दत्तक घेतलं होतं, परंतु दत्तक नाशिकची काय परिस्थिती झालेली आहे हे तुम्ही बघा. केंद्रात सत्ता त्यांची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे, इथं त्यांचा महापौर होता, परंतु आज जर बघितलं तर संपूर्ण शहर खड्डेमय झालेलं आहे. TDRचा घोटाळा असेल, भूसंपन्नाचा घोटाळा असेल, सगळं घोटाळाबाज सरकार आहे हो हे. आलं का लक्षात? आणि जनता यांना आहे ना 100% जनता यांना आता हा जबाब विचारण्यासाठी हा नाशिककरांचा जन आक्रोश मोर्चा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आम्ही केवळ निमित्त मात्र आहोत, परंतु हा जनतेचा आवाज आहे आणि हा जनतेचा आवाज आज तुम्ही बघा रस्त्यावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः 25,000 लोक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
नाशिकचा जन आक्रोश मोर्चा असणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पंचवटीमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खड्डेमुक्त आंदोलन करण्यात आलं होतं. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी विभागीय अध्यक्ष योगेश दाभाडे आहे. भाऊ, आपण देखील आंदोलन केलं होतं, काय सांगता?
नाशिक महापालिकेने 185 कोटी रुपये खड्डे बुजवण्याकरता दिलं. काय झालं त्याचं? कुठल्याही प्रभागात कुठले खड्डे बुजवले नाही किंवा कुठल्या मेन हायवेचे खड्डे बुजवले नाही. नाशिकला ड्रग्ज आणलं कोणी? नाशिकला ड्रग्ज आणलं कोणी? कॉलेजच्या बाहेर, शाळेच्या बाहेर कोणी आणलं ड्रग्ज हे? हं? नाशिकला काही घेणं देणं नाही कोणाचं. दत्तक जरी घेतलं तर कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून हा जन आक्रोश मोर्चा नाशिकच्या जनतेसाठी केलेला आहे आम्ही. याचा जबाब विचारण्याकरता हे सगळे लोक बाहेर उतरलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही निमित्त मात्र आहेत असं.
आपल्याबरोबर काही पदाधिकारी आहे मनसेचे, आपण त्यांना सुद्धा जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, किती महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या आहेत?
साधारणतः आत्तापर्यंत तरी अंदाजा येतो एक 5 ते 6 हजार महिला आलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो जन आक्रोश मोर्चा काढलाय तो सगळ्यात पहिले तर ऑनलाईन फसवणूक आणि ट्रॅप, महिला सशक्तीकरण, ज्या महिलांबाबतीत गोष्टी घडतात, पोत चोरीला जाणे, सोनसाखळी चोरून घेणे, घरफोडी, या सगळ्या प्रॉब्लेम्सला आम्ही जे फेस करतोय पूर्ण नाशिककर, त्यासाठी हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे.
नाशिकमध्ये अनधिकृत व्यवसाय असतील, महिला सुरक्षित नाहीये, या संदर्भात या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे पदाधिकारी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
यावेळी मोर्चामध्ये बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, अविनाश अभ्यंकर, संजय राऊत, दत्ता गायकवाड, वसंत गीते, दिनकर पाटील, सलीम शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, पंचवटी विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे, अक्षरा घोडके, गणेश कोठुळे, राहुल लोटे, सचिन आहेर, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, गोपाल वरणकर, राहुल धुमाळ, रमेश मोरे, विजय नवले, रोहित पवार तसेच मनसे व उबाठा पक्षाचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अमर सोळंके, B7 News, Nashik.